आमचा असा अट्टहास असतो की कपडे किंवा परफ्युम्स किंवा ह्या गोष्टी
हा, म्हणजे शॉपिंग मध्ये फार न
हां.
तशा शॉपिंगची आवड नाहीये
रमता.
हां.
असं मी म्हणत नाही. माझं कपाट खूप भरलेलं आहे, पण अ, मला खास करून ते घ्यायला आवडत नाही.
<laughs>
मला असं वाटतं की आपण जिथे जातो, आता हे बिल्ड अ बेअरचं जे दुकान होतं ते तिथली आठवण झाली ना, आम्ही तिथे फिरायला गेलो होतो, तर अशा लोकल आठवणी होतील अशा काही गोष्टी घ्याव्यात असा
ओके. ओके. बरोबर.
हा, म्हणजे अनुभवांवर पैसे खर्च करणे असं मला वाटतं.
आमचा कल असतो. अनुभवांवर.
आणि हल्ली आता सगळीकडे सगळं मिळतं, म्हणजे
हा म्हणजे
हो.
तिथली जाऊन जीन्स घेतली याच्यात काहीच
<laughs>
हा
कौतुक नाहीये, पण तिथं जाऊन असा काहीतरी अनुभव घेतला किंवा मगाशी ते मी म्हणलं तसं ते पेंट करून ते भट्टीत टाका वगैरे,
बरोबर. हं.
हा
राइट.
तर हे लक्षात राहतं असं मी
लक्षात राहतं.
राईट.
प्रयत्न करतो.
अर्थात. आणि आता मला अ, बघायच्या आहेत ह्यांच्या आवडी-निवडी ज्या काही त्यांनी सांगितल्यात, तर मला त्या काही गोष्टी ना करून घ्यायला फार आवडतील. म्हणजे शिवानी, तुझी एखादी हॉबी तू आमच्या प्रेक्षकांसाठी, अर्थात तू घरात खूप वेळ लावून करत असशील, पण आज आमच्या प्रेक्षकांसाठी जर तू काही करून दाखवलंस तर ते मला खूप आवडेल.
मी पेंट करू शकते, म्हणजे मला मी सेटवर माझं एक छोटं पुस्तक कॅरी करायचे.
ओके.
अँझायटीसाठी पण ते चांगलं असतं असं म्हणतात, त्या पुस्तकाचंच नाव ते <laughs> आहे, तर त्यामुळे ते मी तुम्हाला रंगवून दाखवू शकते.
ओके. Yes, please.
मला आणि याची मजा वाटते की ते अँझायटी, फ्रस्ट्रेशन सगळ्यासाठीच तिचा तो हे आहे. त्यामुळे कधी कधी सेटवर असं होतं ना की खूप वेळ चाललाय आणि आपण नुसते बसलो आणि चिडचिड होतीये, तर त्यामुळे अत्यंत चिडचिड होत असताना ती इतकी सुंदर फुलं रंगवत असते टुक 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 की त्यामुळेच तिला बरं वाटत
<chuckles> हं. हं. <laughs>
अग्रेसिव्हली फुलं रंगवत असते.
असेल असं वाटतं मला.
<laughs> येस, छान. सो आता तुमच्या स्पेशल कॉर्नरवर जाऊन माझ्या मते तुम्ही तुमची हॉबी एखादी आम्हाला दाखवू शकता.
येस
सो आता सुट्टीमध्ये अ, शिवानी काय तिच्या हॉबीज, किंवा ती म्हणाली तसं की सेटवरही तिला जेव्हा फ्री वेळ मिळतो तेव्हा ती काय करत असते, तर शिवानी आता तू सांग आम्हाला नेमकं हे काय बुक आहे आणि किती दिवसांपासून तू हे करतेस?
येस, हे असं छोटंसं पुस्तक आहे, त्याचं नावच अँटी अँझायटी कलरिंग बुक आहे आणि त्यामध्ये वेगवेगळी अशी फ्लोरल चित्र आहेत जी मी रंगवत असते.
हं. ओके. पण तुला खास फ्लोरलच आवडतं स्पेसिफिक असं?
<laughs> मला तर खूप आवडतं, म्हणजे मला इव्हन कपड्यांमध्ये सुद्धा फ्लोरल मला प्रचंड आवडतं. आणि हे मला यासाठी आवडतं की छोटी छोटी चित्र असल्यामुळे शूटिंगला पण मला हे खूप बरं पडतं की शॉर्ट्सच्या मध्ये मी हे करू शकते.
हं.
हे तुम्ही काढू शकता आणि तुम्ही फ्रेम पण करू शकता.
हं. वॉव!
So yes, आता मी पटकन होईल असं काहीतरी निवडते.
okay. येस. <chuckles>
बापरे, हे असं एवढं माझ्या पेंटिंगवर <laughs> फोकस पहिल्यांदाच होतोय.
<chuckles>
मी कॉन्शियस झाले ते.
तर ही आवड तुला कधीपासून शिवानी? म्हणजे असं किंवा असं बघितलंस कुठे?
मला एक्झॅक्टली नाही, म्हणजे माझ्या आईला विराजस म्हटला तसं आर्ट्स आणि क्राफ्ट्समध्ये खूप इंटरेस्ट आहे, त्यामुळे ती मला मदतीला अनेक वेळा घ्यायची आणि त्यामुळे मला ही आवड लागली.
हम्म. ओके.
आणि मी म्हटलं तसं हे माझ्याही नकळत झालं असेल, पण बऱ्याचदा ना असं म्हणतात की कलरिंग आणि या सगळ्या गोष्टीत हा स्ट्रेस बस्टर आहे आणि त्यामुळे I think मी नकळत याकडे वळले, म्हणजे आपोआप मी हे करायला लागले.
हम्म.
आणि आता मला जेव्हा कळलंय की याने आपल्याला मदत होते, याने आपला स्ट्रेस कमी होतो, तेव्हा हे मी जाणून बुजून करायला लागले.
ओके. पण कधी असं फोर्स केलंय का विराजसला, तू जरा थोडासा वेळ बघ आणि कर, असं केलंय?
म्हणजे हे माझ्या बरोबर
ड्रॉइंग
हा हा हा.
नाही, विराजसचा गोष्टी हा वेगळ्या आहेत त्याच्या, म्हणजे तो एडिटिंगच करत बसेल किंवा फोटोज किंवा तो
माझे स्ट्रेस बस्टर नाही करत असतात. मला फोटोशॉप किंवा व्हिडिओ एडिटिंग करत बसायला आवडतं, शांत वाटतं मला.
ओके.
कुठूनही काहीही शोधून काढतो आणि मी आपल्या इथं जोड, हे कर हे कर असं करत एक.
ते उलट आम्ही असं ठरवतो की ओके आता हा मी टाइम असणार आहे, त्यामुळे हे आता मी करणार आहे, तू तुझं काहीतरी वेगळं स्ट्रेस बस्टर बघ.
हम्म.
आणि लग्नाआधी मैत्री असल्यामुळे हे आम्हाला खूप आधीपासून माहित होतं की आम्ही समोरच्याला न दुखावता सांगू शकतो की आई ऐक ना, आज मला माझा वेळ लागणार आहे, त्यामुळे जस्ट मला माझं करू देत आज शांतपणे.
ओके. वाव. वाव.
तरी हे तसं सिम्पल आहे. तुम्ही ते इंटरव्ह्यूज मध्ये दिवाळीला वगैरे पणती वगैरे रंगवायला जेव्हा सांगतात ना, किंवा आकाशकंदील करा by the end of the interview, आणि ती कॉम्पिटिशन होते एक को ऍक्टर बरोबर.
नाही, माझं तर माझं तर सेटवर असं व्हायचं की मी त्याच्यात इतका गुंतायचो की मग माझं प्रश्न बिश्नांकडे लक्षच नसायचं की मग मला हे करू दे आता शांतपणे, मला मजा येते याच्यात,
हो, आणि ती एक उगाच कॉम्पिटिशन व्हायची, म्हणजे आमच्या सेटवर तर <laughs> व्हायचीच.
की आधी कोणाची होते का चांगली कोणाची होते.
हा, चांगली कोणाची होती?
ऋषी करतो का चांगलं पेंटिंग?
हो, चांगला करतो. कुणी जर चित्रकार हाडाचे बघत असतील, जसं की शिवराजच, तर हे प्लीज समजून घ्या की माझ्या आवडीसाठी करते आहे.
पण माझ्या एवढं लक्षात आलंय की अ, शिवानीला फार कलरफुल गोष्टी आवडतात आणि तुला फार सटल गोष्टी आवडतात.
हो, that's
हो, खरंय.
colour कॉम्बिनेशनच्या बाबतीत.
तिला आणि मला असं वाटतं की तिला सगळं नीटनेटकं आवडत असल्यामुळे तिला कलरिंग आवडतं, कारण ते बरोबर त्या लाईनीमध्ये ते बसलं की असं ते छान वाटतं ना.
सॅटिस्फॅक्शन ओसीडी साठी चांगलं आहे माझ्या.
हा, ते मलाही आवडतं म्हणजे असं.
नाही, आणि मला हल्ली असं खूप झालं आहे माझं की कपड्यांच्या बाबतीत किंवा तू म्हणलीस तसं डेकोरेशन, की मला असं छान कलरफुल एनर्जेटिक गोष्टी लागतात.
हम्म.
कदाचित तू आता तीन चार वर्षांनी जेव्हा परत येशील इकडे तेव्हा तुला ह्याच्यामध्ये काही कलर्स ऍड झालेले दिसू शकतात.
हम्म.
तरी मी किती फास्ट करते
काय रे, <laughs> तू फास्ट करते.
खूप फास्ट नाही नाही, तो सगळ्याच घेतोय म्हणजे की हेच
याचा तुम्हाला अंदाज नाहीये.
<laughs>
घडणार आहे पुढे अजून एक अर्धा तास हे.
तुमच्याकडे गणपती असतात पुण्याला?
आमच्याकडे पुण्याला असतो माझा काका, हाताने बनवतो गणपती.
वाव,
चदा! <laughs>
मस्त, खूप छान. पटकन आणि म्हणजे पटकन म्हणजे तिने फार आमच्यासाठी म्हणून पटपट केले, पण माझ्या मते ती फार वेळ घेत छान सुंदर करत असेल. हेही खूप सुंदर झालंय. आणि तिचे आत्तापर्यंतचे जर तुम्ही बघितले तर सगळ्याचे कलर शेडिंग मला तिचं फार खूप उत्तम वाटतंय. म्हणजे हे असू दे,
पहिलं वालं असेल, पहिल्या ह्याच्यात असेल, हा यात असेल.
वाव, खूप सुंदर आहे. असे छोटे छोटे वेगवेगळ्या, हा म्हणजे फार डिटेलिंग मध्ये, म्हणून मला असं वाटतं की वा वा, हे तर खूप सुंदर आहे.
<laughs> म्हणजे ह्यात वेळ कसा जातो हे मला कळत नाही खरंच, ऑनेस्टली.
वा,
सो
छान आहे, मस्त आहे. आणि हे बुक मला असं वाटतं ज्यांना ज्यांना आवड आहे त्यांनी प्लीज घ्या.
प्लीज घ्या,
मलाही स्वतःला खूप आवडली की तुमचं छान एक मस्त टाइम ह्याच्यात स्पेंड होतो, तुम्ही जरा बाहेरच्या जगापासनं <laughs> थोडा वेळ.
प्लीज. आणि मेडिटेशन सारखंच आहे ते, म्हणजे आपण असं ठरवून मेडिटेशन ज्या लोकांना करता येत नाही त्यांनी हे करावं असं मला वाटतं.
एक्झॅक्टली. वा.